नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती 2023 संदर्भात. पाहू शकता बघा, आरोग्य विभाग भरती संदर्भात आजची नवीन अपडेट असणार आहे. संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती आरोग्य विभाग भरती संदर्भात असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा, आरोग्य विभाग भरती संदर्भातची आजची काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, सुभाष शेलके यांनी या ठिकाणी ट्विट केलेलं आहे, सॉरी त्यांच्या ऑफिशियल अकाउंटवर या ठिकाणी माहिती दिलेली आहे. बघा, सार्वजनिक आरोग्य विभाग सरळ सेवा भरती 2023 संदर्भात बघा, नियमानुसार माजी सैनिक पदाच्या रिक्त राहिलेल्या जागा रूपांतरित करून त्या त्या प्रवर्गातील खुल्या गटातील उमेदवारांना संधी द्यावी अशी या ठिकाणी त्यांनी मागणी केलेली आहे आणि टॅग देखील केलेले पाहू शकता बघा, @TanajiSawant. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीच्या आरोग्य विभाग भरती संदर्भात माहिती आपल्याला पाहायला मिळते आणि वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आंदोलनं देखील केलेली होती या संदर्भात. तर बघा, तुम्हाला काय वाटतंय, नियमानुसार जर आपण ह्या ठिकाणी पाहिले तर बघा, माजी सैनिक ही जी काही रिक्त पदे आहेत तर ही रिक्त राहिलेली पदे जागा रूपांतरित करून त्या त्या प्रवर्गातील खुल्या प्रवर्गातील खुल्या गटातील उमेदवारांमधून भरल्या जाव्यात का? तुम्हाला काय वाटतंय, तुमचं जे काही मत असेल ते कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. त्याचबरोबर आता वेटिंग लिस्ट जे आहे ते लागलेले आहेत, भरपूर वेटिंग लिस्ट त्या ठिकाणी लागलेले आहेत. ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही वेटिंग लिस्ट चेक करू शकता आणि 22 तारखेपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी नियुक्ती आदेश दिले जाणार आहेत. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.